Good morning Sahyadri media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri publication.
नमस्कार, मी मानसी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. घेऊयात महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये. महाराष्ट्र रुग्णवाहिका 108 वाहन चालक संघटनेचे 27 जूनपासून आंदोलन सुरू आहे आणि या आंदोलनामध्ये जवळपास 200 लोक उपस्थित आहे. आंदोलकांची मागणी आहे, 10 वर्षापासून आम्ही कंत्राटदारी कामगार म्हणून काम करत आहोत आणि या सरकारने कंत्राटी पद्धतीच्या योजना आणून आमचं नुकसान केलं आहे. आम्हाला सरकारनं कायमस्वरूपी कामावर रुजू ठेवावं या मागणीसाठी आंदोलन करत असल्याचं आंदोलकांनी म्हटलं आहे. दरवर्षी विठ्ठलाचे दर्शन घेण्यासाठी लाखो वारकरी पंढरपूरला जातात. आषाढी वारी पूर्णपणे सुरक्षित होवो यासाठी सरकारने मुख्यमंत्री वारकरी महामंडळ बनविले आहे. 20,000 रुपये प्रत्येक वारकरी दिंडीला देण्याचा निर्णय घेतला आहे. दिंडीच्या मार्गात साफसफाई, पिण्याचे पाणी, शौचालय, रस्ते चांगले असावेत हे सर्व आम्ही करणार आहोत. मानाच्या पालख्यांना देखील दर्शनाला प्राधान्य दिले आहे. हे सरकार वारकऱ्यांचे सरकार आहे. वारकरी संप्रदायामध्ये मागे सरकार उभे आहे, असे प्रतिपादन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलं आहे. L3 बारवर झालेल्या कारवाईमध्ये आतापर्यंत 13 लोक अटक करण्यात आले आहे. आधी अटक केलेल्या आरोपींच्या चौकशीत पुण्यात ड्रग्ज रिटेलरची चैन समोर आली आहे. अटक केलेल्या 3 आरोपींपैकी एक नायजेरियन फॉरेनर तर 2 आरोपी पुण्यातील आहे. तिन्ही आरोपींकडून ड्रग्ज जप्त करण्यात आले आहे. आरोपींकडून MD आणि कोकीन देखील जप्त करण्यात आले असून पुढील तपास पोलीस करत आहे. पोर्शे अपघातानंतर आणखी एका अल्पवयीन मुलाकडून पुण्यातील वानवडी येथे आणखी एक भीषण अपघात झाला. धक्कादायक बाब म्हणजे टँकरच्या धडकेत इतरही काही जण जखमी झाल्याची माहिती मिळत आहे. एक 14 वर्षाचा मुलगा टँकर चालवत होता. त्याने टँकरनं अनेकांना धडक दिली. सकाळी व्यायामासाठी बाहेर पडलेल्या मुलांना तसेच एका दुचाकीवरून जाणाऱ्या महिलेलाही या मुलांना धडक दिली आहे. दरम्यान सकाळी 6:30 वाजताच्या सुमारास हा अपघात घडला. समृद्धी महामार्गावर भीषण अपघात झाल्याची माहिती मिळत आहे. जालन्यातील वडवंची गावाजवळ 2 गाड्यांचा भीषण अपघात झाला. या अपघातात 6 जणांचा मृत्यू झाल्याची माहिती मिळत आहे. तसेच 4 जण गंभीर जखमी आहेत, तर 4 जण जिल्हा सामान्य रुग्णालयामध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. नागपूरहून मुंबईकडे जाणाऱ्या कारला रॉंग साईडनं येणाऱ्या कारची धडक बसल्यामुळे हा अपघात झाला होता. गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. कल्याण तळोजा मेट्रोच्या कामाला सुरुवात झाली आहे. या मेट्रोसाठी सोनारपाडा, उंबार्ली रोड, मानगाव परिसरातील जागा रेल्वेच्या कामासाठी राज्य सरकारने MMRDAला वर्ग केल्या आहेत. भूमी अभिलेखन विभागाकडून या प्रकल्पातील जमिनीचा सर्वे तसेच जागा हस्तांतरित करण्याचे काम सुरू आहे. शुक्रवारी सर्वेयर येथे सर्वेसाठी आले असता स्थानिक शेतकऱ्यांनी त्यांना विरोध केला. येथे आमच्या वडिलोपार्जित जमिनी असून आम्हाला शासकीय नोटीस येणे आवश्यक असताना त्या आलेल्या नाहीत, त्यामुळे ही मोजणी थांबविण्यात यावी अशी मागणी ग्रामस्थांनी निवेदन देत केले आहे.
मी सोनारपाड्याचा रहिवासी आहे. माझी बाजूला 1.5 एकर जागा आहे आणि चारही साईडनं गुडचरण आहे. गुडचरणीला लागून आमच्या सर्व भावकीतली, गावातली, कुटुंबातली आहे, ठाकूर आहेत, केने आहेत, पाटील आहेत, सर्वांची जमीन लागून असल्या कारणाने ह्या लोकांनी जबरदस्तीने सर्वे करून जागेवर ताबा घेतलेला आहे. आणि कोणी आला का त्यांना पोलिसांना धाक दाखवतात, पोलिसांना दमदाटी ते करायला लावतात आणि हे सर्व सरकारच्या माध्यमातून सर्व चालू होते. आणि आमचा कमसे कम 100-125 वर्षांचा वडिलोपार्जित रस्ता होता, तो रस्ता या लोकांनी बंद केलेला आहे. आम्हाला लोकांना पायी जायला सुद्धा रस्ता ठेवलेला नाही आहे.
आता काय भूमिका केली तुम्ही, काय करणार?
म्हणून आम्ही लोकांनी आता सर्व गावकरी मंडळी जमा झाल्यानंतर त्यांना एकच आम्ही सर्व सांगितलं. मग आम्ही जाऊन पाटील साहेबांना भेटलो, राजाराम पाटलांना. त्यांना सांगितलं असं असं आमच्या गावावर अत्याचार होतोय आणि आमच्या गावातले काय आता बाकी संघर्ष समितीवाले आहेत, कोणी लोक फक्त त्यांना जागा पाहिजे, कोणाला कॉलेजला जागा पाहिजे, कोणाला मेडिकल कॉलेजला जागा पाहिजे, पण त्या लोकांना याच्यावर आंदोलन करायला किंवा कोणाला काय विचारायला त्यांना वेळ नाही आहे.
नीट UG paper leak प्रकरणात CBIने झारखंडमधील हजारीबागच्या ओएसिस महाविद्यालयाच्या प्राचार्य आणि उपप्राचार्यांसह आणखी एका व्यक्तीला अटक केली आहे. डॉक्टर एहसान उल हक आणि इम्तियाज आलम अशी अटक करण्यात आलेल्या दोघांची नावे आहे. एहसास उल हक हा नीट पेपरचा कोऑर्डिनेट होता. उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजित पवार यांनी राज्याचा अंतरिम अर्थसंकल्प सादर केला. विधानसभा निवडणुकीच्या अवघ्या काही महिन्यांवर येऊन ठेपल्याने या अर्थसंकल्पात घोषणांचा पाऊस पडला. यावर आता विविध राजकीय प्रतिक्रिया येत आहे. राज्याचे अन्न, नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण मंत्री छगन भुजबळ यांनी देखील अर्थसंकल्पावर आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. राज्याच्या सर्वांगीण विकासाला चालना देणारा अर्थसंकल्प असल्याचं भुजबळ यांनी म्हटलं आहे. दुधाचे कोसळलेले भाव सावरण्यासाठी किमान 10 रुपये प्रति लिटर अनुदान हे कायमस्वरूपी देण्याची आवश्यकता असल्याचे मत किसान सभेचे नेते डॉक्टर अजित नवले यांनी व्यक्त केले आहे. अर्थमंत्री अजित पवार यांनी 1 जुलैपासून पुन्हा 5 रुपये अनुदान योजना सुरू करण्याची घोषणा सभागृहात केली आहे. मात्र मागील अनुभव पाहता केवळ 5 रुपये अनुदानाने दूध दराचा प्रश्न सुटणार नाही ही वस्तुस्थिती असल्याचे नवले यांनी म्हटलं आहे.
विधानसभा निवडणुका अवघ्या काही महिन्यांवर आल्या असल्याने या अंतरिम अर्थसंकल्पात अनेक घोषणांचा पाऊस पडला. अर्थसंकल्पावरून भाजपाच्या घरवापसी करण्यास इच्छुक असलेल्या एकनाथ खडसे यांनी राज्य सरकारवर निशाणा साधला आहे. एकनाथ खडसे म्हणाले की हा अर्थसंकल्प निवडणुका समोर ठेवून सादर केलेला आहे. वेगवेगळ्या घोषणा या अर्थसंकल्पात करण्यात आल्या. घोषणा चांगल्या आहेत, मात्र आता वेळ नाही. सध्या राज्य सरकारवर 7 लाख कोटींचे कर्ज आहे. हे कर्ज फेडण्यासाठी पैसे नाहीत तर नवीन योजनांसाठी पैसे कुठून आणणार, असा सवाल त्यांनी राज्य सरकारवर केला आहे. गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये इथेच थांबूया, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.